Dr Bharati Pawar सरकारच्या त्या निर्णयाने भारती पवारांच्या अडचणी वाढणार. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. Dr Bharati Pawar news. केंद्र शासनाने गुजरातहून 2000 किलो कांदा निर्यात करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या कांदा निर्यात बंदी आहे, त्यामुळे महाराष्ट्रासह विविध राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी त्रस्त आहेत. यंदाच्या निवडणुकीत दिंडोरी मतदारसंघ शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर अस्वस्थ आहे. भारतीय जनता पक्षाच्या सरकारने डिसेंबर महिन्यात कांदा निर्यात बंदी केली. त्याचा नकारात्मक परिणाम नाशिकच्या कांदा उत्पादकांवर झाला आहे. कांद्याचे दर 40 रुपयावरून थेट 10 रुपयांवर आले. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले. या प्रश्नावर भाजपच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार अडचणीत आलेले आहेत. कांदा उत्पादक शेतकरी भारतीय जनता पक्षाच्या निर्णयाने त्रस्त आहेत. दिंडोरी मतदारसंघातील प्रत्येक गावात या प्रश्नावर असंतोष आहे. त्याचा मोठा परिणाम लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावर झालेला आहे. भाजपच्या उमेदवार आणि विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना या असंतोषाचा सामना करावा लागत आहे. केंद्र सरकारकडून कांदा उत्पादकांना कशी मदत झाली हे मांडण्यासाठी त्यांचा आटापिटा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत कांदा निर्यात बंदीचा प्रश्न प्रमुख मुद्दा आहे. शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्याबाबत भाजप उदासीन असल्याचा प्रचार विरोधकांकडून केला जात आहे. या पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या हंगामात केंद्र शासनाने गुजरातहून पांढरा कांदा निर्यात करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय म्हणजे दिंडोरी आणि धुळे मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे. त्याच्या अपेक्षित प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून व्यक्त झाल्या. त्यामुळे भाजपच्या डॉक्टर पवार यांचा पाय आणखी खोलात गेला आहे. भारतीय जनता पक्षाला विरोधकांकडून कांदा निर्यातीच्या प्रश्नावर पुन्हा एकदा लक्ष्य करण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे सरकार शेतकरी विरोधी असल्याचा प्रमुख मुद्दा विरोधकांच्या रडारवर आहे. त्याला बळ देण्याचा प्रकार केंद्र शासनाने घेतलेल्या निर्णयातून झाला आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना या प्रश्नावर भाजप तसेच त्यांच्या उमेदवारांना गिरण्याची आयतीच संधी केंद्र सरकारने उपलब्ध करून दिली आहे. धुळे आणि दिंडोरी या दोन्ही मतदारसंघातील भाजपच्या उमेदवारांना या निर्णयाने मोठा राजकीय अडचणीचा सामना करावा लागणार आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.